मुलांनो, आज गुरुपौर्णिमा म्हणजे गुरुला वंदन करण्याचा दिवस. आजचा दिवस हा त्यांच्या स्मरणासाठी, म्हणजे आपल्या लहानपणापासून आपली आई असेल, वडील असेल, दादा असेल, ताई असेल, यांच्याकडून आपल्याला प्रत्येक गोष्ट शिकायला मिळते, म्हणजे ते आपले गुरु आहेत, हो की नाही? त्या सर्वांप्रती आपली काय असली पाहिजे? सद्भावना असली पाहिजे. त्याचबरोबर आपले शिकवणारे शिक्षक असतील, आपल्याला मार्गदर्शन करणारे क्लासमधली ताई असेल, आपल्याला मार्गदर्शन करणारे इतर कोणी मोठे असतील, या सगळ्यांना आज आपण जसं ते माझे गुरु आहेत, त्यांच्याकडे मला काय मिळालंय? एक ज्ञान मिळालंय. म्हणून बघा, मला सुद्धा आज सकाळी जे शिक्षक माझ्याबरोबर काम करत होते आणि त्यांना माझ्याकडून शिकायला काहीतरी मिळालं, म्हणून त्यांनी मला फोन केला आणि मला म्हटले की गुरुवर्य, तुम्हाला आज गुरुपौर्णिमेचा खूप खूप शुभेच्छा आणि या गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्हाला मी वंदन करतो. काय बरं असं म्हटले असतील, तर जो आपल्याला शिकवतो त्याच्या प्रती दिलेली ती आत्मीयता, त्याबद्दल असलेलं प्रेम हे या कृतीवरनं आपल्याला दिसू येतं. या गुरुपौर्णिमेबरोबर व्यास पौर्णिमा सुद्धा म्हटलं जातं याला. व्यास म्हणजे कोण? तर व्यास हे एक ऋषीमुनी होते. व्यास म्हणजे बघा, वर्तुळ असतो की नाही, वर्तुळाच्या मध्यातून जाणारी पूर्ण रेष, त्याला आपण व्यास म्हणतो. म्हणजे पूर्ण वर्तुळ तयार होण्यासाठी व्यासाची गरज असते. म्हणजेच काय, त्रिज्या ही छोटी असते, त्रिज्येने वर्तुळ तयार होतं, परंतु वर्तुळाला एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत छेदण्याचं काम जो करतो त्याला व्यास म्हणतात. म्हणजे शिष्य जो असतो तो त्रिज्येसारखा असतो, परंतु व्यास ही मात्र कशी भूमिका आहे, तर पूर्ण वर्तुळ, आणि पूर्ण वर्तुळ करण्याचं काम जे ऋषी मुनी करत होते त्यातले हे व्यास ऋषी, म्हणून आज व्यास पौर्णिमा सुद्धा असं म्हटलं जातं. तर सर्व विद्यार्थ्यांना, त्यांचे असणारे गुरु यांना आजच्या दिवशी मी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि तुम्हाला सुद्धा तुमच्या गुरूंना शुभेच्छा देण्यासाठी प्रोत्साहित करतो.
नमस्कार, माझे नाव कमलेश आहे. आजचा दिवस आपल्यासाठी खूप खास आहे, कारण की आज आहे गुरुपौर्णिमा. गुरु आपल्याला योग्य मार्ग दाखवतात, आई आपल्याला जगाची ओळख करून देते, बाबा आपल्याला धैर्य शिकवतात, शिक्षक आपल्याला अभ्यास शिकवतात, तसेच कसे वागावे, कसे बोलावे, इतरांना मदत करावी या गोष्टी शिकवतात. आजच्या या दिवशी मी त्या सर्वांचे आभार मानतो.
गुरूंचे उपकार हे फेडता येणार नाही, पण गुरुचे ऐकण हेच गुरुपूजन. मी सर्वांना ह्या पवित्र दिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आहे जिया. आज आहे गुरुपौर्णिमा. गुरूंना वंदन करण्यासाठी मी एक श्लोक म्हणत आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
नमस्कार, माझे नाव बिरेश आहे. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. आज मी माझ्या गुरूंना गुरुवंदना श्लोकातून देणार आहे. अखंड मंडलाकारम व्याप्तम येन चराचरम तत्पदम दर्शित येन तस्मै श्री गुरुवे नमः. या श्लोकाचा अर्थ मी तुम्हाला समजावून सांगतो. ज्यांनी चराचर सृष्टीला व्यापून असलेल्या अखंड मंडलाकाराप्रमाणे असलेल्या परब्रह्माचे दर्शन घडवले त्या श्री गुरुला माझा नमस्कार. धन्यवाद.
जगात सर्व नात्याहून न्यारे नाते असते गुरु शिष्याचे. जगात सर्व नात्याहून न्यारे नाते असते गुरु शिष्याचे. झुकून नमन करतात सारे, तिथे इतिहास लिहिले जाते भविष्याचे. तिथे इतिहास लिहिले जाते भविष्याचे. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव दीक्षा आहे. आज गुरुपौर्णिमा. सर्वप्रथम माझ्या समस्त गुरुजनांना माझे वंदन. आपल्या जीवनात गुरूंचे स्थान खूप महत्वाचे आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरुजनांना ईश्वरांचे स्थान दिले आहे. गुरुच आपले खरे प्रेरक, मार्गदर्शक आणि मित्र असतात. तेच आपल्याला ज्ञान, शिस्त आणि चांगले संस्कार देतात. आपल्याला एक जबाबदारी नागरिक बनवतात. ते आपल्या एक चांगल्या शिष्यास एक चांगला माणूस घडवतात. आपले गुरुच आपले भविष्य असतात. त्यामुळे आपण सर्वांनी आपल्या गुरूंचे आदर व सन्मान केले पाहिजे. धन्यवाद.
प्रगतीचे पंख असतात गुरु, प्रगतीचे पंख असतात गुरु. कर्तृत्वाच्या रणांगणावर शंखनाद असते गुरु, शंखनाद असते गुरु. गुरु असते अंधार रात्रीची प्रकाश वाट, गुरु असते अंधार रात्रीची प्रकाश वाट. गुरु असते चैतन्याची सोनेरी पहाट, गुरु असते चैतन्याची सोनेरी पहाट. तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमाचे हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
टिंग टॉंग.
नमस्कार मॅडम.
नमस्कार बाळा.
तुम्ही मला ओळखलात का?
नाही बाळा, नाही ओळखलं.
मी आदर्श, तुमचा विद्यार्थी. तुम्ही इयत्ता 5वी मध्ये शिकवायला होता.
आदर्श, बाळा माफ कर, मी अजूनही तुला नाही ओळखलं. आता वय पण झालंय, त्यामुळे लक्षात राहत नाही आजकाल.
मी तुमच्या लक्षात आणून देतो. शाळेत एका दिवशी एका मुलाचा तेलकट खडूचा बॉक्स चोरी झाला होता. त्या मुलाने तुमच्याकडे येऊन त्याबद्दल सांगितलं आणि त्या तेलकट खडूचा बॉक्स शोधण्यासाठी तुम्ही सर्व मुलांना एका रेषेत उभं केलं आणि त्यांना त्यांचे डोळे मिटण्यास सांगितले. सगळ्या मुलांची दप्तरे तपासून तुम्हाला तो खडूचा बॉक्स मिळाला आणि तो तुम्ही त्या मुलास परत केला, तेही कुणाला न सांगता की तो खडूचा बॉक्स नक्की कोणी चोरला होता.
हा बाळा, आत्ता लक्षात आलं माझ्या.
मॅडम, मी तुम्हाला सांगू इच्छितो की तो बॉक्स चोरणारा मुलगा मीच होतो. पण मॅडम, मला तुम्हाला काही विचारायचं.
विचार ना बाळा, काय विचारायचं आहे?
तुम्ही त्यावेळी वर्गात ही गोष्ट का नाही सांगितली?
खरं तर मला सुद्धा माहित नव्हतं की हा बॉक्स नक्की कोणी चोरी केला आहे, कारण मी सुद्धा डोळे मिटले होते.
पण तुम्ही असं का केलं मॅडम?
कारण जर मी असं केलं नसतं तर कदाचित चोरी करणारा विद्यार्थी माझ्या नजरेतून उतरला असता, त्यामुळे त्याला शिक्षण देताना दुजाभाव झाला असता.
ओ, पण मग तुम्ही बाकी सर्वांना डोळे का मिटायला लावले होते मॅडम?
कारण चोर समजून त्याचे मित्र त्याच्याशी मैत्री तोडू नयेत म्हणून.
खरंच तुम्ही महान आहात मॅडम. मी चोरी करून सुद्धा तुम्ही मला तुमच्या आणि माझ्या मित्रांच्या नजरेतून उतरू नाही दिले. मॅडम, तेव्हाच मला माझ्या चुकीची जाणीव झाली आणि मी सुद्धा एक चांगला शिक्षक बनण्याचा संकल्प केला.
तर बघितलं मित्रांनो, खरा गुरु हा कशा प्रकारे कठीण काळात शिष्याची साथ सोडत नाही. गुरु फक्त शाळेतील शिक्षक होणं नाही, तर गुरु हा असा व्यक्ती आहे जो तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत एकटं सोडत नाही, तर तो तुम्हाला योग्य मार्ग दाखवतो. धन्यवाद.
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली. गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता हट्टाला. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.